खोपोलीत राजकीय हालचालींना वेग, शिंदे गटातील वाद चव्हाट्यावर, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांचा नगराध्यक्षपदावर दावा. खोपोली नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. शिंदे गटाकडून माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या नावावर नगराध्यक्ष पदासाठी शिक्कामोर्तब होण्याची शक्यता असताना माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनीही नगराध्यक्ष पदासाठी दावा केलाय. सतत या लोकांना संधी का असा सवाल करत पक्षाने आपला नगराध्यक्ष पदासाठी विचार करावा अशी थेट मागणीच राजू गायकवाड यांनी केली आहे. माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी पालिकेचे नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच माध्यमांसमोर येत आपल्या मनातील भावनांना वाट करून दिली आहे. राजू गायकवाड यांचा प्रभाग आरक्षित झाल्याने त्यांना यावेळी नगरसेवक पदाची निवडणूक लढता येणार नाही. प्रभाग आरक्षित झाला असला तरी राजू गायकवाड यांनी थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. प्रस्थापितांना बाजूला करत आपल्यासारख्या कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची संधी द्यावी अशी मागणी राजू गायकवाड यांनी केली आहे. आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत. आमदार महेंद्र थोरवे आणि पक्षाने आपला विचार करावा अशी मागणी करताना उपनगर अध्यक्ष असताना आपल्याला टार्गेट करण्यात आल्याचा आरोप गायकवाड यांनी केला आहे. आपलं काम पाहून आपला विचार व्हावा. पडत्या काळात आपण पक्षासोबत प्रामाणिक होतो. सतत प्रस्थापितांना संधी मिळत असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी अजून किती काळ संघर्ष करायचा असा सवाल करत राजू गायकवाड यांनी आपल्या मनातील भावनांना वाट करून दिली आहे.
की येणारी ही निवडणूक माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे दोन हजार एकोणीसची. तर त्यावेळेला मी तो राजीनामा दिला आणि आमदार साहेबांच्या बरोबर राहिलो आणि अजूनही नंतर दोन हजार चोवीसमध्येही निवडणूक झाली तिथपर्यंत आमदार साहेबांच्या बरोबर राहिलो. कोरोनाच्या काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता आजारी असल्यानंतरही तो एक फील्डवर काम करत होता. प्रत्येक शहरामधल्या डॉक्टरांकडे एखाद्या कोरोना पेशंटला ॲडमिशन असेल, मुंबईसारख्या ॲडमिशन असेल तर स्वतः आमदार साहेबांनी आणि मी, आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळेजण आम्ही ते काम करत होतो. आणि काम करत असताना खोपोली शहरामध्ये आज वास्तव बघितलं तर खोपोली शहरामध्ये जो काही माझा वार्ड आहे किंवा खोपोली शहरामध्ये जे काही कामासंदर्भाची भूमिका आमदार साहेबांनी केली, आमदार साहेबांनी अजूनही आम्हाला सांगितलं नाही आहे की आपली उमेदवारी कशी जाहीर करायची. मला वाटतं येत्या दोन तीन दिवसामध्ये मला वाटते आमदार साहेब हे स्पष्ट भूमिका घेऊन या शहराचा नगराध्यक्ष उमेदवार कोण म्हणून आपल्यासमोर ते आणलं जाईल. शेंडे कुटुंबांनी ह्या शहराचे नगराध्यक्ष म्हणून भूषवलं आहे, माननीय सुनील पाटीलनी या शहराचे नगराध्यक्ष भूषवलं आहे. मग अजूनही या शहराची जनता काय वाट पाहते, कुणाची वाट पाहते, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तसाच प्रश्न तुमच्या मना मनामध्ये आहे. कदाचित आमदार साहेबांच्या मनामध्ये काय येईल उद्या हे सांगता येत नाही. आमदार साहेबांच्या आमदार साहेबांवर निश्चित मला असं वाटतंय, आमदार साहेबांच्या मनामध्ये निश्चित असेल की काम करणारा व्यक्ती कोण आहे आणि या समाजामध्ये कोण फिरतोय. गेली नऊ वर्ष आम्ही समाजामध्ये फिरतोय. मग मारवाड्यांच्या कार्यक्रमाला असेल, राजस्थानच्या कार्यक्रमाला असेल, दुर्गा मातेच्या आपल्या बंगाली असोसिएशनच्या कार्यक्रमाला असेल, यू पी बिहारच्या राम जानकी संघाच्या कार्यक्रमाला असेल, आमच्या ईदीचा कार्यक्रम असेल, तर प्रत्येकाच्या घरामध्ये हालपासून तर खोपोलीपर्यंत सगळ्यांच्या कार्यक्रमाला असेल, या सगळ्यांच्या कार्यक्रमाला नऊ वर्षे आम्ही जातोय. आणि वार्डामध्ये सतत सुखदुःखाच्या कार्यक्रमाला, या शहराच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला आमची नेहमी हजेरी राहिलेली आहे. खोपोलीच्या जडणघडणीमध्ये आम्ही त्या ठिकाणी आमचं मनाने आम्ही त्यातमध्ये काम करतो, कारण कधीही त्यातमध्ये आम्ही हेवेदावे केले नाही. आणि मला वाटतं ते येणाऱ्या काळामध्ये हे आमदार साहेबांच्या निर्देशामध्ये हे गोष्टी सगळ्या आहेतच.
राजू गायकवाड यांनी नगराध्यक्षपदावर दावा केल्याने शिंदे गटात सारे काही अलबेल नसल्याचे समोर आले असून निवडणूक जाहीर झाल्यानंतर मोठ्या घडामोडी घडतील असा दावा राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त केला जातोय. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.